आज आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून संपूर्ण देशभरात साजरा केला जात असून आज मात्र याच योग दिनी अमरावती जिल्ह्यातील योगा शिक्षकांनी एकत्र येत अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर व जिल्हा परिषद कार्यालयामध्ये एकत्र येत काळे कपडे परिधान करत राज्य सरकारचा निषेध केला. गेल्या 5 महिन्यापासून या योग शिक्षकांना मानधन मिळालं नाही, त्यामुळे थकीत मानधन असल्याचे त्यांच्यावर आर्थिक, मानसिक व कौटुंबिक संकट आढळलं आहे. त्यामुळे थकीत मानधन देण्यात यावं तसेच त्यांना याच पदावर पुनर्नियुक्ती द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
तर आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आम्ही सर्व योग शिक्षक आज इथं योग करण्यासाठी आलो. ते
योग करासाठी नाही.
झाल्यानंतर आज आम्ही म्हणजे 5 महिने झाले आमचं म्हणजे पेमेंट नाही आहे आणि आम्हाला कामावरून कमी करण्यात आलेलं आहे. म्हणजे योगायोग असा आहे की योग दिनाच्या दिवशीच योग शिक्षक हे बेरोजगार झालेले आहेत. तर शासनाची यामागचा काय उद्देश आहे किंवा काय दृष्टिकोन आहे? ग्रामीण लोकांना जे आरोग्याचे धडे कोरोना पिरियडमध्ये आम्ही जे दिले आणि आम्ही कमी पेमेंटवर आणि विलंबित पेमेंट घेतानासुद्धा आम्ही योगाचं काम बंद केलं नाही, पण ऐन आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या दिवशीच आज आम्ही बेरोजगार झालो म्हणून थोडी खंत वाटते आहे आणि म्हणून आम्ही नाराजी व्यक्त करत आहे.
आज आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. सर्व भारतात योगा दिवस म्हणून मानल्या जाते. आज म्हणजे 11वा योगा दिवस म्हणून आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून मानल्या जाते. आदरणीय मोदीजींनी तेव्हापासून सुरुवात केलेली आहे. आम्ही हे सर्व योग शिक्षक इथे यासाठीच थांबलेलो आहोत येऊन की शासनाला आमच्या मागण्या आणि आमचं जे काही म्हणणं आहे हे शासनाला समजलं पाहिजे. कारण आम्ही हे काळा वेशभूषा धारण करून आज हा योग दिवस साजरा करत आहोत, हे शासनाला दिसलं पाहिजे. कारण आम्ही शासनावर नाराज आहोत. आम्हाला बेरोजगार केलं शासनाने. आम्हाला
काय एकंदरीत तुमच्या मागण्या आहे?
आमच्या एकंदरीत मागण्या ह्या आहेत की आमचं 4-5 महिन्यापासूनचं पेमेंट रुकलेलं आहे. आम्हाला ते पेमेंटही नाही आणि तात्पुरत्या स्वरूपाची आम्हाला स्थगिती दिलेली आहे. ते आमची स्थगिती त्यांनी थांबवून आम्हाला पुनर्नियुक्ती द्यावी आणि आम्हाला या कामावर रुजू करावं, हेच आमचं म्हणणं शासनाला आहे. पण शासन आमचं ऐकून राहिलेलं नाही आहे अजूनपर्यंत.
किती जिल्हाभरामध्ये किती एकूण?
संपूर्ण महाराष्ट्रभर या सगळे जेवढे काही योग शिक्षक आहेत त्या योग शिक्षकाला सर्वांनाच म्हणजे या कामावरून बंद केलेलं आहे. आम्ही हे काम कोरोना काळात सुद्धा केलं. आरोग्याचं चांगलं राहावं, सगळ्यांचे आरोग्य चांगले राहावं यासाठी एकीकडे शासन महानगरपालिकेची नियुक्ती करत आहे आणि दुसरीकडे आम्हाला या कामावरून बंद करत आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना काय आरोग्याची गरज नाही का? शहरी भागांनाच आरोग्याची गरज आहे का? आमचं हे म्हणणं आहे शासनाला, शहरी भागांनाही आरोग्याची गरज आहे तर ग्रामीण भागांनाही आरोग्याची गरज आहे. आरोग्य कसं सुदृढ राहावं त्यासाठी आम्ही सर्व योग शिक्षक सर्वांना योगा शिकवतो. हे सर्व आम्ही करत आहोत गेल्या 5 वर्षापासून आणि एकाएकीच आम्हाला शासनाने यातून कमी केलं, म्हणून आम्ही शासनावर खूप नाराज आहोत. आमची या स्थानिक आमदारांनी, स्थानिक खासदारांनी त्यांच्या सभागृहामध्ये आमचा हा हिवाळी अधिवेशनात हा विषय मांडावा. पावसाळी अधिवेशनामध्ये आमचा हा विषय मांडावा आणि आम्हाला न्याय द्यावा, आमची हीच त्यांना इच्छा आहे. तेच मागणं आहे आमचं त्यांना आणि हेच आमचं म्हणणं आहे. मी उमा जवंजाळ, योग शिक्षिका.